जय शिवराय देवांचे देव महादेव आज महाशिवरात्र आहे महाशिवरात्राच्या आपल्या सर्वांना मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि महाशिवरात्रीच्या ह्या पर्व काळामध्ये आज जी तातडीची पत्रकार परिषद घेतलेली आहे त्याचं कारण म्हणजे शिवसेनेचे नेते ने सन्मान्य एकनाथजी शिंदेसाहेब अर्थात यशस्वी मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री आणि आत्ताचे विद्यमान उपमुख्यमंत्री यांचं नारंगाव नगरीमध्ये म्हणजे जुन्नरच्या शिवभूमीमध्ये स्वागत होतं आहे अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस या तारखेला सायंकाळी चार वाजता जुन्नरच्या हॉटेल आनंदच्या हरिपाठवर त्यांचं आगमन होतं आहे तेथून अर्धा तासामध्ये आदरणीय साहेबांचं ज्या ठिकाणी जगातला सगळ्यात उंच पुतळा छत्रपती शिवरायांचा जिथे काम चालू आहे त्या ठिकाणी ते व्हिजिट करणार आहे त्या संबंधित पुतळ्याच्या बाबतीमधले जेवढे काही आमचे स्ट्रक्चरल इंजिनियर आहेत कॉन्ट्रॅक्टर्स आहेत आणि शिल्पकार आहेत ही सगळी मंडळी त्या स्पॉटवर साहेबांना त्या सगळ्या शिल्पाच्या बाबतीतली माहिती देणार आहे आणि तिथून साहेब रायगड या ठिकाणी जिथे आपलं कार्यालय आहे त्या ठिकाणी येणार आहे आणि तिथून मग नारंगगावला मुक्ताईन देवीच्या आशीर्वादाने जे प्रांगण आपलं नारंगगावचं नारंगाव नगरी म्हणून आपण ओळखतो त्या नारंगगावच्या समोर त्यांची सभा होणार आहे मोठी आणि सभेबरोबरच तिथे या संपूर्ण असलेल्या शरूर लोकसभेचे मग त्याच्यामध्ये तालुका जुन्नर असेल तालुका आंबेगाव असेल शरूर असेल खेड भोसरी हडपसर अशा या सहा तालुक्यांमधले फार जबाबदार आणि कर्तव्यदक्ष समाज हिताचं काम करणारे सर्व पदावरची चांगली चांगली मंडळी उद्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत त्यांच्या नेतृत्वाखाली स्वर्गवासी आमच्या सर्वांचं दैवत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आदरणीय आनंदी साहेब आमच्या सर्वांचा अभिमान स्वाभिमान सन्माननीय साबीरबाई शेख तर या सगळ्याचं नेतृत्व घेऊन जे आम्ही मंडळी काम करतो इतक्या वर्ष तर त्या नेतृत्वाचा विचार आणि त्या नेतृत्वाची असलेली सर्वसामान्यांची भावना लक्षात घेऊन उद्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या जिल्ह्याचं दमदार पाऊल शिवसेनेच्या दिशेने आम्ही सगळी मंडळी एकजुटीच्या जोरावर टाकणार आहोत मग पुढच्या भविष्यामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील नगरपंचायत असेल पंचायत समिती असेल पंचा या ठिकाणी अतिशय सुंदर मान्य करून या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा वर चष्मा कसा राहील आणि सर्वसामान्य व्यवस्थेमध्ये आम्ही न्याय कसा देऊ अशा पद्धतीची भूमिका घेऊन उद्याच्या अठ्ठावीस तारखेला एक मोठा सर्वात चांगला महामेळावा सभा त्या ठिकाणी प्रवेशाबरोबरच साहेबांचं मार्गदर्शन होणार आहे आणि म्हणून मी तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेला मी त्या ठिकाणी विनम्र आवाहन करतो की आपण सर्वांनी अठ्ठावीस तारखेला सायंकाळी पूर्व वेस जुन्नर जे जे छत्रपती शिवराज्य एक सुंदर महाद्वार नारंगगावकरांनी उभं केलेलं आहे त्यामुळे त्या ठिकाणी मोठी जंगी सभा होणार आहे आपण सर्वांनी त्या सभेचा आनंद लुटण्याकरता विचार आणि विचारांची असलेली भूमिका आपण ग्रहण करण्याकरता त्या ठिकाणी यावं अशा पद्धतीची विनंती करण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला लक्षात येणार आहे की उद्या भविष्यामध्ये जुन्नर तालुका हा विकासाच्या दृष्टीने आम्ही सर्व मंडळी राजकीय एका व्यासपीठावर अतिशय मजबूतीने काम करू अशा मध्येचा विश्वास या पत्रकार दे देतो ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या YouTube चॅनलला सब्स्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा